नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मनमाड बसस्थानकाची आधीच दुर्दशा, त्यात नवीन समस्या. राज्य सरकारने परिवहन महामंडळाचे उत्पन्न वाढावे यासाठी प्रवासी महिला सन्मान योजना सुरू केली आहे. त्यामुळे दररोज बसमध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. मात्र मनमाड बस आगारात सुलभ शौचालयाची दुरवस्था, त्यातही काही दिवसांपासून बंद असल्याने मोठ्या प्रमाणात महिला प्रवाशांची बस आगारात प्रवासादरम्यान गैरसोय होत आहे. याबाबत अनेक प्रवाशांनी उघड आपली नाराजगी बोलून दाखवली आहे. शिक्षणासाठी ये जा करणारे विद्यार्थीही दररोज बसमधून प्रवास करतात, त्यांनाही समस्यांना सामोरे जावं लागतंय. त्यात ज्येष्ठ नागरिक प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. अनेक वेळा प्रवाशांनी याबाबत बस आगार प्रमुखांकडे तक्रार दिल्या, त्यांच्याकडून गोलमोल उत्तरं मिळाली आहे. मनमाड बस आगार येथे सर्वच सुविधांची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे मनमाड बस स्थानक प्रवाशांसाठी गैरसोयीचे आगार झाले आहे. बस स्थानकातील सुलभ शौचालय, ड्रेनेज पाईप फुटल्या, घाण पाणी इतरत्र जात आहे. बसमध्ये जाताना त्या पाण्यातून प्रवाशांना जावं लागत असल्याने दुर्गंधी पसरली आहे. यामुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न उभा राहिला आहे. बस स्थानकाचे नूतनीकरण जेव्हा करायचं तेव्हा करा, मात्र आम्हाला मूलभूत सुविधा द्या, अशी मागणी मनमाड बस स्थानकावर प्रवासी नागरिक करत आहेत. मनमाड येथून शिर्डी, सप्तशृंगीगड, वणी, नाशिक अशा देवस्थानांना बस सुटतात. पुणे इंदोर दरम्यानचे प्रमुख बस स्थानक म्हणून मनमाडची ओळख आहे. मुख्य धान्य बाजारपेठ, मुख्य कांदा बाजारपेठ असल्याने व्यापारी दृष्टिकोनातूनही येथील बसस्थानकाला विशेष महत्व आहे. त्यामुळे येथे शेकडो बस फेऱ्या होत असतात. तरीही प्रवाशांसाठी असणाऱ्या मूलभूत सुविधांची येथे येथे मिळत नसल्याने प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. नूतनीकरणाच्या कामामुळे बस आगारातील व्यावसायिकांनाही व्यावसायिक आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. बस आगार प्रमुखांच्या मन मर्जीतील व्यावसायिकांना हव्या त्या जागा उपलब्ध करून देत अशा मनलहरी आगार प्रमुखांमुळे प्रवासी नाराज आहेत, तर व्यावसायिकही बेरोजगार झाले आहेत. तेव्हा वरिष्ठ अधिकारी वर्गाने त्वरित मनमाड बसस्थानकाची होणारी परवड थांबवावी, प्रवाशांना व्यावसायिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात.
हे किती दिवसापासून हे शौचालय बंद आहे आणि या संदर्भात महिला वर्गांना काय काय त्रास होते व माणसांना काय काय त्रास होते, या संदर्भात आपले काय म्हणणे?
10-15 दिवसापासून हे जे संडास आहे बंद आहे, त्याच्यामुळे महिला महिला वर्गाचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्ण बस स्थानकावरती खूप मोठी प्रमाणात घाण पसरती आहे, रोगराई निर्माण होती आहे. याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो, आपल्या लहान मुलांच्या आरोग्यावरती होऊ शकतो आहे. आणि लेडीज महावर्ग फक्त लघवीसाठी आणि संडाससाठी जागा शोधतोय. आज खूप मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्याच्यासाठी पर्याय योजना महामंडळाने करावी अशी खूप दिवसांपासून
तर आतापर्यंत पर्यायी योजना हे जे बंद केलेले आहे जे शौचालय, तर या संदर्भात केलेली नाही का अजून?
कोणत्याही प्रकारची पर्याय योजना अजून आहे. प्रत्येक व्यक्ती फक्त कोपरे कापरे शोधून इथं तिथं. आपण जसं आज स्वच्छता मोहीम राबवतोय, पण त्या स्वच्छता मोहिमेवर आज काळीमा लावून आज इथं प्रत्येक ठिकाणी बस स्थानकामध्ये घाण निर्माण होती आहे, रोगराई निर्माण होती आहे. प्रत्येक माणूस कोपरे कापरे धरून शौचालय मुतारीचा उपयोग करत आहे.